वा, एक नंबर. फिरायला बघा ह्यानं. जय भीम, जय शिवराया. धम्म रात्र. जेवण झालं का गणेश दादा? नेट काय धोका देते की बघा. Status test of status कसे आहे माझं? खूप छान, खूप छान. बघितले ना मी. खूप छान आहेत बघा गणेश दादा. झालं का जेवण? कसे आहेत? जेवण झालं माझं. नेटवर्क गोल गोल फिरत आहे. कर येत आहे तुमच्या नेटला ताई. बरोबर बरोबर. वाटाले असं चक्कर यायले काय की म्हणून. नेटच चलत नाही. 2 दिवस झालं बघा. ती वायफाय बंद पडले काय की ते चलच ना. आईचं जेवण झालं का? आईला सांगा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. बघा म्हणलं कोणी येतात का? बरं, एक नंबर तुम्ही चालू, छान वाटलं. मी सोमवारी किंवा मंगळवारी फोन करेन. एक नंबर मागल्या काय आठवणी टाकून द्या. मी सांगितलं ऐकून नंबर घेऊन घेऊन द्या म्हणलं. कोणतरी आहे तुम्हाला नंबर देणार गणेश भाऊ. मी म्हणलं माझी मोठी बहीण. हो का? कोण म्हणलंय? सोमवारी किंवा मंगळवारी फोन करून एक नंबर मागल्या आठवड्याने टाकून घ्या. सांगितलं एकूण नंबर घेऊन म्हणून कुणीतरी त्याला आहे म्हण तुम्हाला नंबर देणार गणेश भाऊ. मी म्हणालो माझी मोठी बहीण आहे. असं आहे का? बरं बरं, करा करा मंगळवारी.
शानू मावशीने जय भीम सांगितलं. गणेश भाऊ, श्यामाताई लाईव्ह का दिसत नाही? मी आल्या होत्या की रात्री ताई. शानू मोरे ताई आल्या होत्या गणेश दादा रात्री बोलल्या ना, मी बोलले ना ताईला. रात्री लाईव्ह मध्ये आल्या होत्या बघा. ताईला नंबर दिलो नाही तुम्ही? ताईचा फोनच आला नाही मला. घर घर फिराले का गणेश दादा? मी मुंबईत तोच भेट घेणार आहे शानू मावशीची. हो का? वा, जावा जावा, साडे गेल्यावर भेट घेऊन या ताईची. छान छान. गणेश दादा भेट घेऊन या. नीट चालले का फिराले? नेटची हीच बोंब आहे बघा. नेटवर्क का चालला की. चलच ना. व्यवस्थित चालत आहे. श्यामा मावशीला द्यायला आहे नंबर. दुसऱ्या ताईचा नंबर घेणार मी तुमच्याकडून. असं का? बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे. देईन ना. कुणाचा पाहिजे सांगा. माझ्याकडे असेल तर मी घेते. देते देते घेते म्हणाले. नाही का? बोला बोला बघा कोण कोण आहे येतात का नाही की आज काय. म्हणलं चला बघा एखादा अर्धा तास घेऊन कोणी आलं तर बोललं तर. त्यांच्या लाईव्हवर गेलो, लई खुश झाल्या ताई. झाल्या तो ताई लाईव्ह नाही सांगणार. हो का? कोणत्या ताई? कोणत्या ताईच्या लाईव्हवर गेलो होतो गणेश दादा?
आज पल्लवीची मला काही दिसलीच नाही मॅम. मी ती एक ह्यांची लाईव्ह बघलाली बघा, आळंदीमध्ये घेतात बघा ती मग येड्या लोकांची ती. यांना हॅलो म्हटलं. हॅलो हॅलो बोला सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा भावानो. फोनवर सांगणार, लाईव्ह वर नाही सांगणार. ठीक आहे, ठीक आहे, फोनवर सांगा. चालतंय चालतंय गणेश दादा, फोनवर सांगा. बोला बोला भावांनो. लाईव्ह चालू केली की जांभळ्या येईल आता. आणि झोप म्हणलं की झोप येत नाही पटकन. एखादा अर्धा तास बी चालली तर बस झाली. पूर्ण वॉच टाइम कमी होऊ लागला हो जामाय. बघा गणेश दादा. का चालू आहे किंवा ग का जांभळ्या येईल आता की बघा कडक कडक. ताई विनंती वाटतं मला नेटपेशन पडलं नाही. हो का? माझं काम खूप दूर चालू चालू आहे, घरापासून 50 किलोमीटर ताई. हो का गणेश दादा? झोपा तुम्ही झोपा. जय भीम, नमो बुद्धाय. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. बोला, खूप खूप स्वागत आहे. जेवण झालंय का ताई? हो, माझं जेवण झालंय. तुमचं जेवण झालंय का? अगं बाई, आली की दीपा. खूप खूप स्वागत आहे दीपा तुझं. झालं का जेवण? हाय ताई, नमस्कार. नमस्कार दीपा. झालं का ग जेवण ताई? 5 मिनिटात परत आले ताई. ठीक आहे, ठीक आहे, ये ये दीपा. Like done, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल मनापासून. राजाची 100 किलोमीटर, माझं 100 किलोमीटर गाडी चालवू लागते ताई मला कामासाठी. हो ना, हो ना गणेश दादा.
Done, thank you, धन्यवाद दीपा मनापासून. झोपा बरं. सर्वांनी नावं सांगा. जय भीम, नमो बुद्धाय. कसे आहे तुम्ही? जेवण झालं का तुमचं? तब्येत कशी आहे? काय जेवण केलं? जेवलात का म्हणतो. हो दादा, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? आता छान आहे बघा. तुमचं जेवण झालं का? क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. गणेश भाऊ जय भीम, नमो बुद्धाय. नाव सांगा ना.